मंडळी, पैठणीचा मखर जर तुम्हाला खूप स्वस्त बजेटमध्ये मिळत असेल आणि सोबतच पैठणीपासून तयार करण्यात आलेले गिफ्ट आयटम्स आहेत रक्षाबंधनासाठी, सोबतच काही आउटफिट्सची व्हरायटी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. असं जर मी सांगितलं तर हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. आज मी कुठे भेट देते तर मी कुठल्याही दुकानात जात नाहीये. हे एक होम बेस्ड बिझनेस आहे जे फक्त ऑनलाईन त्यांचा प्रेझेन्स आहे. कनीरा paithani असं त्यांचं ब्रँडचं नाव आहे. कविता आणि अमित असे दोघेही नवरा बायको मिळून हा व्यवसाय रन करतायत आणि त्यांच्याकडे यंदा गणेशोत्सवासाठी खास पैठणीचा मखर आलेला आहे जो झटपट रेडी होऊ शकतोय. म्हणजे त्यांच्या माहितीप्रमाणे हा डेकोरेशन जर तुम्ही करायला गेलात तर साधारण 3 ते 4 मिनिटात तुमचं डेकोरेशन रेडी होऊ शकतंय. हो, जास्त वेळ वाया न घालवता चला बघूयात काय कलेक्शन आहे. कम. तर अमित दादा आहेत आपल्यासोबत, खूप खूप स्वागत आहे. आणि कनीरा paithani असं त्यांच्या ब्रँडचं नाव आहे आणि इथे सगळं paithani रिलेटेड आहे. म्हणजे paithani हा एक प्रत्येक स्त्रीचा आवडीचा विषय ठरतो आणि त्या कापडापासून तुम्हाला बरेच प्रॉडक्ट्स बघायला एकाच ठिकाणी मिळणार आहेत. So I am super excited. सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पाचं जे मखर आहे ते पूर्ण पैठणीतलं आहे ते बघून घेणार आहोत. सो अमित दादा, paithani तुमचा जो व्यवसाय आहे कनीरा ब्रँडबद्दलची मला थोडी माहिती हवी आहे की किती वर्ष जुनं आहे आणि वाय ओनली paithani?
कनीरा paithani हा साधारण 4 ते 5 वर्षापूर्वीचा जुना ब्रँड आहे आणि paithani कसं आपल्या महाराष्ट्राची एक शान आहे. म्हणजे आमचे आजोबा आधी पैठणीचा हातमागाव करायचे, पण आता डिमांड थोडा कमी झाला, म्हणजे व्यापाऱ्यांनी जास्त मार्केट कॅप्चर केलं, म्हणून आता जास्त करून आम्ही सेमी पैठणीमध्ये काम करतो.
बरं. बरं. आणि पैठणीमध्ये आपल्याकडे मखर ह्या व्यतिरिक्त काय काय प्रॉडक्ट्स आहेत?
मखर व्यतिरिक्त आपल्याकडे बेबीजचे गारमेंट्स आहे paithani रिलेटेड.
बरं.
आता जसं रक्षाबंधन येत आहे तर फॅमिली कॉम्बो पण बनवतो आहे आपण, भाऊ बहिणीच्या जोडीचं पण कपडे आहे आपल्याकडे.
ओके. बरं.
आणि paithani टोपीज बनवल्या जे खूप रिसेंट ट्रेंड आहे, हँडबॅग्स आहे, परत गिफ्टिंग आयटम्स आहे, तोरण बनवतो, दिवाळीसाठी कंदील बनवणार, वेगवेगळ्या गोष्टी.
ओके. बरं. अरे वा, सही सही. So great. So we are super excited. आपण सगळे प्रॉडक्ट्स थोडे थोडे करून बघणार आहोतच. शिवाय ह्यांचं कुठेही स्टोअर नाही आहे मंडळी, तर त्यांचं फेसबुक पेज, राईट, फेसबुक, Instagram आणि व्हॉट्सॲप.
हो, Facebook, Insta, व्हॉट्सअप.
सो या तिन्ही गोष्टींचे डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवर दिसत असणार आहे. शिवाय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. तर आता जास्त वेळ वाया न घालवता आपण मखरची माहिती घेऊयात. ह्याची प्राइस रेंज काय जाते आणि काय ह्याचं युनिकनेस आहे?
याची प्राईस रेंज जाते 3500, 3500.
बरं.
याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे 2 लोड, बाप्पाचं बसणं, फेटा, मोदक, छत्री आणि हा पाठीमागचा एक स्टँड, 6 आयटम्स.
ओके. अरे वा, म्हणजे हा पूर्ण रेडी टू यूज आहे.
येस.
सो ज्या मंडळींना डेकोरेशनसाठी वेळ मिळत नाही किंवा तर अगदी त्यांना यंदा गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने थोडासा त्यांचा डेकोरेशन करायची इच्छा असेल तर मग पैठणीचा असा कम्प्लीट सेट तुम्हाला मिळू शकतोय 3500त. सो याला तुम्ही मोदक असं नाव दिलं या डिझाईनला.
हो, हा ही एक डिझाईन आहे, याचं मोदक नाव आहे.
बरं, ओके,
दुसरी ही एक डिझाईन आहे, चक्र.
बरं, ओके,
सेम पाठीमागे चक्र, वरती छत्री, 2 लोड, फेटा आणि बसणं.
वा, ग्रेट. आणि साधारण हे किती हाईटच्या मूर्तीसाठी सुटेबल असू शकतंय?
हा चक्र हे साधारण 2 फुटापर्यंत तुम्ही सहज घेऊ शकतात आणि हे 2.5 फुटापर्यंत.
ओके, बरं, अच्छा, म्हणजे जे घरगुती गणेशोत्सव साजरा करतात त्यांच्यासाठी.
आयडल फॉर होम, घरगुती गणपती.
ग्रेट. सो ज्यांच्याकडे 1.5 दिवसाचा बाप्पा आहे, 5 दिवसाचा आणि इनफॅक्ट 10 दिवसाचा पण, पण फक्त तुम्हाला मूर्तीची हाईट मात्र थोडीशी मॅनेज करावी लागेल. असं नको की बाप्पाला बसवल्यानंतर तुमचा बॅकड्रॉप थोडा हाईड होत आहे, सो तुम्हाला ते ॲडजस्ट करूनच मग किंवा हाईट तुमच्या बाप्पाची जेवढी आहे त्या हिशोबाने जर तुम्ही ऑर्डर केलं तर मस्तच. सो आपल्याकडे हे दोनच डिझाईन आहेत?
हो, आत्ता ह्या वर्षी आपण फर्स्ट टाइमच हे करतोय, तर 2 डिझाईन आपल्याला आता रेडी केलेले आहे.
बरं, अच्छा, ओके. पण ह्याच्यामध्ये समजा कोणी कस्टमाइज करून मागितलं, समजा त्यांना चक्र हवंय पण जरा मोठ्या साईजमध्ये हवंय, तर तसं काही आपल्याकडे कस्टमायझेशन आहे?
हां, नाही, कस्टमायझेशन सध्या नाही, कारण याला खूप वेळ जातो. एक पीस बनवायला एक एक पीस कापावा लागतो, कपडा, आतमधलं मटेरियल, तर वेळ खूप जातो.
बरं, ओके, बरं,
प्लस मग त्याच्यावर हे एवढं बसलं पण पाहिजे. तर ॲब्सोल्युटली.
हो, म्हणजे ते वजन पण त्याने झेललं पाहिजे, राईट. इथे हे चैन दिसतंय, सो हे काही रिमुवेबल आहे का?
हो,
म्हणजे मला कळालं नाही हे.
हे काय होतं आता खूप वेळेस गणपती झाल्यानंतर हे इझी टू वॉश आहे, तुम्ही असं काढू शकतात.
ओके. आणि ते वरचं कापड आहे ते वॉश करू शकतो.
ॲब्सोल्युटली पूर्ण वॉश करा आणि घरी घरी वॉश करू शकतात तुम्ही हे.
अरे वा, क्या बात आहे, मस्त, ग्रेट. आणि हे नंतर ह्याचा वापर आपण होम डेकॉरमध्येही करू शकतोय?
येस, ॲब्सोल्युटली. हे त्या हिशोबानेच बनवलं आहे.
बरं.
वन्स तुमचं बाप्पाचा झाला, आपलं फेस्टिवल झाला का जस्ट याला तुम्ही असं, मी तुम्हाला दाखवतो, इकडे आहे आपल्याकडे थोडंसं.
ओ वाव. सो घरामध्ये वॉलवरती बरेचसे डिझायनर आयटम्स लावण्याची खूप ट्रेंड आहे, तर तसं तुम्हाला पैठणीच्या मखरचा असा वापर करता येऊ शकतो, म्हणजे होम डेकॉरमध्येही याचा वापर होईल.
ॲब्सोल्युटली येस. हो,
ग्रेट. आणि हे कसं आहे, वॉशेबल आहे की हे कसं आहे?
नाही नाही, हे वॉशेबल नाही आहे, फिल्ड आहे.
अच्छा, ते फिल्ड आहे आतमध्ये ऑलरेडी.
Yes yes.
Okay, बरं. आणि हे पण ह्याच्यासोबत तुम्ही देणार आहात, राईट?
फेटा, हा फेटा हा मॅचिंग आहे.
ओके.
बाप्पाचं काही मुकुटची साईज असू द्या, इझी टू ॲडजस्ट आहे.
अरे वा, हे बघा केवढी मोठी साईज होऊ शकते फेट्याची पण, म्हणजे बाप्पाच्या मुकुटाची जी साईज आहे त्याच्यावरती इझिली सेट करू शकता. आणि हे जेवढं तुम्हाला हवंय त्या पद्धतीने तुम्ही इथे मागे असा दोरा देण्यात आला आणि ह्याची क्वालिटी बघा किती चांगली आहे, म्हणजे एकदम प्रीमियम क्वालिटी वापरण्यात आली आहे. सो असं अजिबात नाही की प्रेशर आल्याने ती तुटेल किंवा काही. सो हे इझिली तुम्ही अशा पद्धतीने बांधून बाप्पाच्या मुकुटाच्या इथे ठेवू शकता. आणि खूप सुंदर फिनिशिंग आहे, म्हणजे गोल्डन आणि तो फेट्याचे जे वाईब्स असतात ना प्रॉपर, हा तुरा वगैरे पण बघा किती सुंदर केलेला आहे.
तुरा बरोबर मॅचिंग होतो आणि लोड बरोबर मॅचिंग होतो.
अच्छा, तसा मॅचिंग केलाय. अरे वा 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 वा, मस्त. आणि मूर्तीचा जे रंग आहे त्याच्यावरतीही तो छान उठून दिसलाच पाहिजे.
छान त्या हिशोबानेच तो आपण रंग सिलेक्ट केलेला आहे.
ग्रेट, मस्त, ग्रेट. खूपच सुंदर पद्धतीचं वाटतंय हे. बरं, आता कोणी हे ऑनलाईन ऑर्डर केलं समजा, आता गणेशोत्सव खूप जवळ आहे, सो किती दिवसात हे साधारण होम डिलिव्हरी होऊ शकतं आणि आपण कोणकोणत्या शहरांमध्ये हे पोहोचवतोय?
हो, ऑल इंडिया आपण डिलिव्हरी करणार आहे, म्हणजे not restricted.
okay,
साधारण 8 to 10 डेजमध्ये तुमच्या घरी पोचून जाणार.
8 ते 10 दिवसांमध्ये.
येस,
क्या बात है. म्हणजे मंडळी, एक महिन्याच्या अगोदरच आम्ही हा व्हिडिओ टाकतोय सो that तुम्हाला लवकरात लवकर ह्याची खरेदी करता यावी. सो दिलेल्या नंबरवरती लगेच संपर्क साधा. यांचा कोणता स्टोअर अवेलेबल नाही आहे, हे फक्त ऑनलाईन सगळा व्यवसाय करतायत. सो त्यामुळे तुम्हाला ऑनलाईनच त्यांना कॉल करून किंवा व्हॉट्सॲप करून किंवा त्यांचं फेसबुक पेज आणि Instagram हँडलवरती जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. दादा, मला सांगा, हे पूर्ण सेट करायला किती वेळ जातं?
साधारण 3 ते 4 मिनटंच जातं, जास्त नाही जाणार.
वा, ग्रेट. आणि अशा पद्धतीने सगळं काही आपल्याला सुट्टं मिळणार आहे ह्याच्यामध्ये?
हो, येस, तुम्हाला एक पूर्ण असं बॉक्स मिळेल.
ओके,
पूर्ण बॉक्स राहणार, त्याच्यामध्ये एवढे 6 इन्स्ट्रुमेंट्स, 6 आयटम्स तुम्हाला मिळणार आहे.
ग्रेट, मस्त. मंडळी, 3 ते 4 मिनिटात तुमचं गणेशोत्सवाचं डेकोरेशन सेट होणार आहे. अजून काय हवंय, म्हणजे झटपट तयारी होऊ शकते. बरं, हे मला थोडं डेमो आपल्याला प्रेक्षकांना द्यायला आवडेल की साधारण हे कसं लावायचंय.
इकडे स्क्रू आहे, हा स्टँड रेडी, बाप्पाचं बसणं, 2 लोड, हा फेटा. ह्याला आपण आहे ना असं बांधण्यासाठी, म्हणजे बाप्पाची जर साईजचा जर तुम्हाला इश्यू झाला, you can easily adjust this.
बर,
इकडे ठेवलं, हे तुम्ही इकडनं असं बांधलं,
अच्छा, मागे जे दिलंय ते बांधायचंय.
बांधायसाठी दिलेलं आपण, म्हणजे वारा आला तरी ते हलणार नाही त्या हिशोबाने ते आहे.
ओके, बर.
ही छत्री अँड रेडी स्टेडी गो.
दादा, आता तुम्ही ते खूप छान पद्धतीने लावून दाखवलं, which is very effective असं मला वाटतं. म्हणजे असं म्हणतो ना, टाईम जास्त वाया नाही जाणार तुमचा. डेकोरेशन म्हटलं तर लोकं रात्र रात्र डेकोरेशन करत बसतात, पण ज्यांना झटपट आणि एकदम सिम्पल सोबर आणि त्याचसोबत पारंपरिक असं डेकोरेशन हवं असेल तर it can be a good option. बरं, आता तुम्ही ह्याच्यामध्ये मला फेट्यांमध्ये व्हरायटी दाखवा ना, आपल्याकडे काय काय आहे, कारण की गणपती बाप्पाचा फेटा हा खूप महत्त्वाचा भाग प्ले करत असतो असं मला वाटतं. सो आपल्याकडे फेट्यांची स्टार्टिंग रेंज काय आहे साधारण?
आपल्याकडे 250 रुपीजपासून फेटा आहे.
250 रुपीजपासून.
येस, हा एक पैठणीचं आहे, paithani साडीपासून बनवला आहे हा.
ओके. आणि ते पण पैठणीपासूनच तयार आहे? अरे वा
हा आपण ॲडजस्टेबल आहे जसे
वा, मस्त. दोरा वगैरे नाही आहे.
हो,
सो हे इझिली तुम्ही असं ओपन करू शकता आणि साईजनुसार ॲडजस्ट करू शकता. आणि समोरून बघा मोत्यांचं काम, डायमंडचं, आणि कम्प्लीट हा फेट्याचं फिनिशिंग बघा तुम्ही किती मस्त वाटतंय. It is very nice. So 250 starting range. आणि कलर्स काय काय आहेत आपल्याकडे?
स्टार्टिंग याच्यात साधारण एक 5 कलर्स आहे. आता हे आपल्याकडे 4 कलर्स इथे आपण डिस्प्लेला ठेवले.
ओके.
One colour is this light dark pink आहे हा,
ओ वा, डार्क पिंक, मस्त.
लाईट पिंक,
अरे वा, सुंदर.
एक गोल्डन शेड.
कम्प्लीट गोल्डन पण आहे.
हो.
Very nice. ह्याच्यावरचं हे जे वर्क आहे ना, ह्याच्यामुळेच त्याची शोभा वाढली आहे. खूप छान वाटतंय. ग्रेट. बरं, आता मला ऑनलाईनचं विचारायचं आहे. जसं तुम्ही ऑनलाईन बिझनेस प्लॅटफॉर्म आहात, तर तुम्ही ऑनलाईन एकच प्रॉडक्ट मागवता की जास्त प्रॉडक्ट्स पण मागवणं अपेक्षित आहे?
हो,
How it is?
नाही नाही, जास्त पण तुम्ही ऑर्डर करू शकता, तसं काही नाही, कारण खूप दुकानदार पण आपल्याकडनं घेऊन जातात, विकणारे.
बरं. अच्छा, म्हणजे तुम्ही प्रॉडक्ट्स रिसेललाही देता?
हो हो हो.
बरं, ग्रेट. आता ह्याच्यानंतर आपण काय व्हरायटी पैठणीतली तुमच्याकडेचे बघू शकतो?
पैठणीचं आपण टोपी बघू, कारण बाप्पाचा आणायच्या वेळेस आपल्याला टोपी घालावं लागते.
बरं. Yes yes yes, okay. आता टोपीमध्ये आपल्याकडे काय साईज रेंज आहे आणि स्टार्टिंग रेंज काय जाते प्रॉडक्टची?
पैठणीची टोपी आपल्याकडे 350ला मिळते.
350 आयडियल प्राइस आहे सगळ्या साईजसाठी?
Yes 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 yes, small घ्या, बिग घ्या.
okay. बरं
याच्यात आपल्याकडं 3-4 प्रकारचे सायझेस आहे.
बरं
एक 5 वर्षाच्या खाली, एक 13 वर्षाच्या खाली, मग ॲडल्टची साईज सुरू होते.
बरं, ग्रेट. आपण एखाद दोन बघू शकतो का डिझाईन्स?
हो, ही आपण बाप्पाला आणण्यासाठी डेकोरेशनवर मॅचिंग टोपी अशी बनवली आहे.
अरे वा, आणि क्वालिटी बघा आतून एकदम स्टिफ आणि खूप चांगली अशी क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप मस्त स्टिफ आहे बऱ्यापैकी, खूपच सुंदर आहे. सो हे एकदा तुम्ही घेतलं की I think सगळ्याच सणासुदीला वापरू शकता, पूजेला बसताना वगैरे. ग्रेट. सो 350ची रेंज आहे. त्याचसोबत हे बघा, इथे काही असे डिझाईन ऑप्शन्स ठेवण्यात आलेले आहेत. सो तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, इथे फुलांचं डिझाईन आहे, त्याचसोबत मोराची डिझाईन असलेलं आहे, कमळाची डिझाईन असलेली, म्हणजे जे पारंपरिक पद्धतीचे डिझाईन ऑप्शन्स येतात पैठणीच्या मटेरियलमध्ये, त्याचा इथे वापर करण्यात आलाय. मस्त. सो आता हे तर झालं पुरुषांसाठी, पण महिलांसाठी paithani संबंधी काही आहे की नाही आपल्याकडे?
हो हो, आपण जस्ट आता पैठणीचा लेडीज जॅकेट बनवलं आहे.
हां, Ladies jacket. Okay. ओ हो, नाईस. सो तुम्ही एक प्लेन कुर्ती घातली सुंदर आणि त्याच्यावरती हे ट्राय केलं तरी बेस्ट आहे, किंवा तर फुल स्लीव्सचा ब्लाऊज, साडी आणि त्याच्यावरती असा जॅकेट, असंही तुम्ही स्टायलिंग करू शकता. खूप मस्त आहे. आणि फॅब्रिक बघा, आतमध्ये ह्याला सुंदर पद्धतीने अस्तरही लावण्यात आलेलं आहे, ह्याला पायपिंग करून फिनिशिंग करण्यात आलेली आहे. खूपच छान वाटतंय. सो आपल्याकडे हे एकमेव डिझाईन आहे की अजूनही आहेत?
नाही नाही नाही, याच्यात 5 डिझाईन्स आपल्याकडे डिझाईन्स आहेत.
5 डिझाईन्स आहेत. आणि साईज कशी असते? फ्री साईज येते की कसं काय?
नाही नाही, याच्यात साईज आहे 34 पासून 50 पर्यंत.
50 पर्यंत.
Yes, absolutely.
50 पर्यंतची साईज आहे. क्या बात आहे. म्हणजे प्लस साईज पण आहे ऑप्शन. सो एक मी आता ट्राय करून बघते, मला आवडलंय ते, कारण ते छान दिसेल असं मला वाटतंय माझ्यावर.
एक ट्राय करा.
तुमच्या साईजला
I think I will try this.
this one, this is 42 घेऊन तुम्ही.
Yes. हां हां, चालेल चालेल.
येस, इकडे.
हे खूपच सुंदर आहे आणि मला खूप आवडलं आहे. Let's just try this. I think हे कोणत्याही कुर्तीवरती छान दिसेल. वाव, तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही स्टाईल करू शकता. And this is looking nice, no? Pretty वाटतंय हे. हे कसलं कम्फर्टेबल आहे. हा ॲक्च्युली ह्याच्यामध्ये एकच कलर आहे की अजून कलर्स येणार आहेत ह्याच्यामध्ये, की डिझाईन्स वेगळे आहेत?
नाही, डिझाईन्स वेगवेगळे आहेत, डिझाईन्स आहे.
डिझाईन्स वेगवेगळे येणार. बरं, ग्रेट. सो बऱ्याच जणांचं अशी इच्छा असते ना की मला काही कस्टमाइज करून हवंय, तर आपल्याकडे आउटफिटमध्ये किंवा तर ह्याच्यामध्ये काय कस्टमाइज करून मिळू शकतं आता?
नाही, तुम्हाला आमच्याकडनं paithani जरी मिळू शकते, मग तुम्ही तुमच्या टेलरकडनं कस्टमाइज करून घेऊ शकता.
बरं बरं, नाईस. वा, सो हे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. हे ॲक्च्युली कॉम्बो आहे ना पूर्ण, म्हणजे हे फॅमिली कॉम्बो टाईप, म्हणजे हे तुम्ही तुमच्या पद्धतीने घरामध्ये जी मंडळी आहेत, आई वडील आणि बेबी, म्हणजे मुलगा किंवा मुलींसाठी पण लहान असे जॅकेट्स मिळतील ना?
फॅमिली कॉम्बो. हो, 13 इयर्सपासून आपल्याकडे अवेलेबल.
वा वा वा. सो हे बघा, हे मुलींसाठीचं जॅकेट, हे बेबी बॉयसाठी 6 मंथ्सपासून.
बेबी 6 मंथ्सपासून अवेलेबल आहे बेबी. येस, ॲडल्ट हे
वा वा वा. आणि हे जेंट्ससाठीचं. ह्याची काय प्राईस जाते साधारण सिंगल प्रोडक्टची?
ॲडल्ट 200 2200, 2200ला, 950 आणि लेडीजचं 1250.
2200
लेडीजचं साईजप्रमाणे आहे, 950पासून स्टार्टिंग.
साईजप्रमाणे. ओके, 950पासून स्टार्टिंग. बट ह्याची क्वालिटी आणि सगळं काम बघा ना किती मस्त वाटतं. आणि हे सगळं ॲक्च्युली डेकोरेशन आणि ती जी टोपी आहे त्याच्यासोबतही मॅच करतं. हे खूपच सुंदर आहे ॲक्च्युली, फिनिशिंग मस्त करण्यात आली आहे. ग्रेट. आता हे काय दाखवताय तुम्ही?
हे आपले गौरीचे जे बाळ असतात त्यांची ही साईजेस आहे.
अच्छा, बर,
ही थोडी डिफिकल्ट मिळते, मार्केटमध्ये होत नाही इझिली अवेलेबल. हे आपल्याकडे रेडी अवेलेबल आहे.
ओके, बरं. आणि ह्याची प्राईस काय जाते सिंगल प्रोडक्टची?
हे 750ला पडतं आणि हे साधारण 900पर्यंत जातं.
ओके, 900पर्यंत. बरं, ग्रेट. फ्रॉक आणि ह्याच्यामध्येच मोठे साईज पण आपल्याकडे मिळू शकतात ना?
सेम आहे, याच्यात आपलं परकर पोलकं पण आहे, सेम गौरीच्या बाळांसाठीच.
बरं, अच्छा, एखादं बघू शकतो का? आहे आपल्याकडे आत्ता?
हो, जस्ट मी बघतो.
सो हे परकर पोलकं आहे म्हणालात ना?
हां, गौरीचं परकर पोलकं, गौरीच्या बाळांचं परकर पोलकं.
वा. सो हे not just for गौरीच्या बाळांसाठी, पण घरामध्ये लहान बेबी गर्ल असेल तर तिच्यासाठी पण एक बेस्ट ऑप्शन असू शकतं. काय प्राईस जाते ह्याची?
हे 950लाच पडतं, 50.
950ला. बरं. आणि किती वयातील, म्हणजे किती वयोगटाला हे साईज सूट करू शकतंय?
ही अप्रॉक्स 1 इयरपर्यंत जाते ही.
1 इयरपर्यंत. वा वा, खूपच सुंदर आहे.
आणि याच्यात आपण फुल असं बटन्स केलेलं आहे.
अरे वा, म्हणजे बाळ रडत असेल तरी टेन्शन नाही, पटपट तुम्ही बेबीला तयार करू शकता. बऱ्याचदा बाळ रेडी होताना खूप रडारड असते, मग त्यावेळेला हे यूज करू शकताय.
त्रास
ग्रेट. बरं, आता रक्षाबंधन पण आहे, तर आपल्याकडे भाऊ बहिणीसाठी गिफ्टिंग ऑप्शन किंवा तर त्यांचे अटायर, त्याच्यामध्ये काही कलेक्शन आहे का?
ॲब्सोल्युटली. हो हो, भाऊ बहिणीचं पण आपल्याकडे एक कलेक्शन आहे.
बरं.
वा, सो हे बघा, अगदी मॅचिंग आहे. त्याच्यावर जे बुट्टी आहेत किंवा जे पॅचवर्क करण्यात आलं आहे ते दोन्हीवरती सेम पद्धतीचं आहे. सेम पद्धतीचं काठ आणि सेम पद्धतीचं सगळं डिझाईन ऑप्शन आहे. ग्रेट. आणि अगेन आपण ह्याला चेक केलं तर आतमध्ये अस्तर आहे. सो लहान मुलींना हे घातल्यानंतर काहीच असा इश्यू येणार नाही आहे की आतमध्ये टोचतंय किंवा काय.
सेम मुलांना पण असतं.
अच्छा, मुलांच्या आउटफिटमध्ये पण अस्तर आहे. सी, सो हे खूपच सुंदर ऑप्शन आहे. आणि काय प्राइस जाते हे डुओ कॉम्बो घ्यायला गेलो तर?
हे 750, हे 950.
अच्छा, 750 आणि हे 950.
950.
ओके, सो वेगवेगळंच आपल्याला खरेदी करावं लागणार आहे.
हो, कारण मुलांची वेगळी साईज असते, मुलींची वेगळी, तर तसं आपण कॉम्बो करून देतो.
बरं, अच्छा, ओके. अजून कॉम्बोमध्ये काही आहेत कलर्स काही?
हो, कॉम्बोमध्ये आहे अजून.
कॉम्बिनेशन म्हणजे सेम कलर कॉम्बिनेशनमध्ये हवं असेल तर मग असं येल्लोमध्येही अवेलेबल आहे आणि त्याचमध्ये परकर पोलकं आहे का हे अगेन?
हो, पण
वा, सो अगेन परकर पोलकं आहे आणि हे डिझाईन मागून थोडी वेगळी आहे ना?
हो, याचा एक विशेषता अशी आहे की हा फक्त स्कर्ट म्हणून पण यूज करा आणि खाली पॅन्ट घाला.
ओके.
तर तुमचा जेव्हा ट्रेडिशनल लुक हवा असेल, you wear as a परकर पोलकं, आणि जेव्हा मॉडर्न लुक हवा आहे, स्कर्ट खाली जीन्स किंवा नॉर्मल घाला.
अच्छा, हां, तेव्हा टॉप आणि ओ, सो हे मागून बघा, हे साधारण अशा पद्धतीचं दिसेल तुम्हाला. आणि ह्याच्या खालती तुम्ही लहान बेबीसाठी जे पॅन्ट्स येतात ते किंवा स्कर्ट घालू शकता किंवा तर परकर पोलकं पूर्ण सेट वापरू शकता. ह्याची काय रेंज जाते साधारण?
हे 950, 750, म्हणजे त्याच रेंजमध्ये आपल्याला प्रोव्हाइड करू.
अच्छा, सेम प्राईस आहे. बरं बरं, ओके. बरं, मला विचारायचं आहे की ही प्राईस तुम्ही ह्या साईजमध्ये सांगताय, पण समजा माझ्या वयाचं कोणी आहे त्यांना पण असं म्हणजे हजबंड वाईफ ज्यांचा पहिला गणेशोत्सव आहे किंवा पहिली नवरात्र आहे, पहिली रक्षाबंधन आहे, तर त्यांना पण असं कॉम्बिनेशनमध्ये काही हवं असेल तर मग त्यांच्यासाठी प्राईस रेंज कशी जाते?
हो. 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 हां. अच्छा. मग आपण जॅकेट्स प्रिफर करू शकतो त्यांना, लेडीजला, जेंट्सला पण जॅकेट.
अच्छा, ओके, बरं, ओके,
तर याचा कॉम्बो साधारण एक 3000च्या आसपास पडून जाईल.
बरं. पण समजा मला हे असं बनवून हवं असेल तर बनवून मिळू शकतं?
नाही, कस्टमायझेशन आम्ही नाही करत, नाही करत.
नाही, नाही करत. Okay okay. तर मंडळी, कस्टमायझेशन अवेलेबल नाही आहे तुम्हाला. त्यांच्या इन्स्टा पेजवर, फेसबुक पेजवर जाऊन ह्यांच्याकडचे प्रॉडक्ट्स बघता येऊ शकता. शिवाय व्हॉट्सॲप केलं तर ते त्यांच्याकडे काय काय प्रॉडक्ट्स अवेलेबल आहेत त्याचे फोटोज किंवा बाकी गोष्टी तुम्हाला पाठवू शकतात. ग्रेट. आता हे तर झालं आउटफिट्समधलं. मला थोडं गिफ्टिंग आयटम्समध्ये बघायचं आहे की पैठणीमध्ये बहिणीला गिफ्ट म्हणून देता येईल किंवा तर आता मंगळागौर असतं तर मंगळागौरच्या वेळेला बऱ्याच महिला एकत्र येतात, मग त्यांना रिटर्न गिफ्ट पण द्यायचे असतात, तर त्याच्यासाठी आपल्याकडे काय ऑप्शन्स आहेत?
हो. बरोबर. येस.
बरं दादा, आता गिफ्टिंगमध्ये आपल्याकडे काय ऑप्शन्स आहेत?
हो, गिफ्टिंगसाठी जर आत्ता रक्षाबंधनला गिफ्टिंग तर पैठणीचं तोरण.
ओ हो, नाईस. सो पैठणीचं जे मोर आणि पोपट जे डिझाईन खूप इम्पॉर्टंट असतं पैठणीतलं, तर ते इथे आहे आणि किती सुंदर पद्धतीने त्याला वरती असं लेस लावून खूप सुंदर पद्धतीने काम करण्यात आलंय. काय रेंज जाते ह्याची?
ही 500 रुपीज ओनली.
500. बरं, आणि ह्याची साईज किती असेल साधारण?
ही फ्लॅटची साईज असते. नॉर्मली आपलं फ्लॅट 32 किंवा 33 इंचेस असतं, हे 36पर्यंत आहे.
अरे वा, मस्त. आणि महत्वाचं हे अशा पद्धतीने लावायला आहे, सो तुम्ही साईजनुसार पण कमी जास्त हे करू शकता.
अँड वॉशेबल आहे, होम वॉश.
वॉशेबल, ते महत्वाचं. अरे वा, मागे अस्तर लावून त्याला चांगली फिनिशिंग करण्यात आली आहे. बघा, म्हणजे हे बऱ्यापैकी स्टिफ राहील. दाराच्या इथून बऱ्याचदा वारा वगैरे आला की ते तुटण्याची वगैरे भीती असते, फाटण्याची भीती असते, तर ते होणार नाही ह्याच्यामध्ये.
भेटली असते.
ग्रेट. ह्याच्यामध्ये आपल्याकडे एकच असं ऑप्शन आहे.
हो, आत्ता एकच पॅटर्न आपल्याकडे आहे, अजून एकाचं काम चालू आहे, तर लवकरच होईल तो.
बरं, ग्रेट, नाईस, मस्त. आणि इथे बऱ्यापैकी क्लचेस, बॅग्स दिसत आहेत. सो या व्हरायटीबद्दल काय माहिती द्याल?
येस, हा paithani बटवा आहे,
बरं, आणि काय प्राईस जाते ह्याची?
हा 350ला.
350ला. ओके. ह्याच्यात कलर्स किती असतील साधारण?
याच्यात 7 एक कलर येतात, 7 कलर्स येतात.
7 कलर्स. ओके ओके. आणि त्यात तोही मस्त वाटतोय
जसं त्याचा हो, हा जरीचा आहे ऑल ओव्हर, हा 400वाला.
400मध्ये.
हो
अरे वा, किती सुंदर वाटतंय ना. पण हे ह्याच्यावरती काम बघा, मल्टी कलरचं काम आहे आणि जरीचं काम किती छान करण्यात आलंय. सोबतच त्याचं जे होल्ड करण्यासाठीचं आहे ते पण मोत्यांचं मस्त आहे. ग्रेट. आणि खूप मोठे आहेत ते पोटली.
हो, म्हणजे नॉर्मली एक लग्नाला जेव्हा जातो तेव्हा आपलं थोडंसं ब्युटीचं सामान आणि एक मोबाईल आणि पाण्याची छोटी bottle 200 ml.
हां, हो, थोडं सामान त्याच्यात राहिलं पाहिजे त्या हिशोबाने. येस, Right.
This is also 400.
400ला. हे खूपच सुंदर आहे.
Yes, आणि बोथ साईड वर्क आहे,
मी घेऊन बघू शकते का? अरे वा, हे बघा, हे महत्त्वाचं बोथ साईड वर्क आहे. पण जेव्हा तुम्ही साडी नेसता तेव्हा हँड फ्री ठेवण्यासाठी तुम्ही फक्त त्याच्यामध्ये मोबाईल, थोडंसं ब्युटीचं, म्हणजे जसं दादाने सांगितलं, थोडं टचअपसाठीचं सामान हे असं कॅरी करू शकता इझिली. म्हणजे हे खूप छानच दिसतं. ग्रेट.
सगळ्या साड्यांवर जाणार.
हो, मस्त. आणि त्यात कलर आहेत का काही आपल्याकडे?
नाही, याच्यात वेगवेगळे जरी येतात, जसं जरी येते.
अच्छा, जरी येतात. ओके, डिझाईन्स येणार आपल्याला त्यामध्ये.
ज्यांना त्याला गोल्डन शेड नको आहे तसं सिल्वर शेडमध्ये जातात थोडं.
बरं बरं, हे थोडं डस्की टोन आहे पण ते कोणत्याही साडीवरती छानच दिसेल. ग्रेट.
येस, 400 रुपीज, 400.
ह्याची काय रेंज म्हणालात? 400. ओके, मस्त. हे क्लचेस खूप छान दिसत आहेत हे.
हो, हे मॉडर्न
वा, सो हे आपण स्लिंग पण करू शकतो का?
ॲब्सोल्युटली. हे पहा, इकडे एक रेडी पण आहे, तुम्हाला दाखवतो.
बरं, वा. सो हे बघा, हे अशा पद्धतीचं आहे आणि हे किती छान दिसेल ना जेव्हा तुम्ही ट्रेडिशनल साडी, ट्रेडिशनल वेअरवरती कुठे जाताय तेव्हा एकदम क्लासी असं लुक देईल. सो अशा पॅटर्नमध्ये बऱ्याचदा ब्रँडेड बॅग्स येतात, सो त्याचा फील तुम्हाला ह्याच्यामध्ये येऊ शकतोय.
ॲब्सोल्युटली,
आणि हे बघा, हे ओपन करायला पण किती सोयीस्कर आहे आणि स्पेस बघा किती आतमध्ये. वाव. ह्याच्यामध्ये तुमचं वॉलेट राहू शकतंय, मोबाईल फोन एका वेळेला राहू शकतंय, थोडंसं मेकअपचं सामान आणि सोबतच एक छोटी पाण्याची बॉटल ह्याच्यामध्ये राहू शकते. आणि स्टिफनेस चांगला असल्या कारणाने हे खराब नाही होणार लवकर, ते महत्त्वाचं.
हो,
आणि ह्याचा बेल्ट वगैरे पण खूप सुंदर आहे, ॲडजस्टेबल आहे ना?
ॲडजस्टेबल आहे.
हो, येस, मस्त. आणि हे बघा, फक्त ह्याचा असं नाही वापर करायचा, तर तुम्ही अशा पद्धतीने पण ह्याचा वापर करू शकता. म्हणजे तुम्हाला बेल्ट नको असेल तर मग तुम्ही फक्त असं सुद्धा हँडी कॅरी करू शकता. काय रेंज जाते ह्याची?
हे 800 रुपीजला आहे.
800ला. वाव. सो हे बहिणीला रक्षाबंधनाला गिफ्ट देण्यासाठी a very good option, budget friendly option आहे. 1000 रुपयाच्या आतलं गिफ्ट द्यायचा विचार करत असाल तर मस्त. आणि ह्याच्यामध्ये हे 3 पॅटर्न्स आहेत का?
हो, अजून पण आहे आपल्याकडे, अजून आहे.
अजून पण आहेत. बरं, सो व्हिडिओचा वेळ कमी असल्या कारणाने आम्ही तुम्हाला लिमिटेड कलेक्शन दाखवतोय आणि मेन प्रोडक्ट त्यांच्याकडे कोणकोणते आहेत त्याची माहिती देण्याचा हा प्रयत्न आहे. तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा, अजून बरीच व्हरायटी तुम्हाला बघता येऊ शकते.
आणि जर सिनियर सिटीजन असेल then you can go with this item.
हां, अरे वा. सो हे बघा, हे अगेन शोल्डर बॅग आहे.
हो,
सो ह्याच्यासाठी तुम्हाला समोरून पैठणीचं मटेरियल वापरलं गेलं आहे, मागून वेगळा कलर वापरण्यात आला आहे. आणि हे ओपन करून आपण साधारण ह्याच्यात जागा किती आहे ती बघून घेऊयात.
वा, सी बऱ्यापैकी जागा आहे ज्यामुळे तुमचं बऱ्यापैकी सामान ह्यामध्ये राहू शकतंय.
एक दिवसाचं सामान इझिली.
अगदीच, राईट. आणि काय रेंज जाते ह्याची?
हे 750 50मध्ये.
750. अरे वा. सो ज्यांचा वाढदिवस आहे तर त्यांना बर्थडे गिफ्ट म्हणून काय देता येईल, आईला किंवा ताईला किंवा मावशी मामी कोणालाही, तर अ व्हेरी गुड ऑप्शन. मस्त. हे पण खूप छान आहे हे.
हो, हे आम्ही आजच लॉन्च करतो आपल्या व्हिडिओमध्ये.
अरे वा, आपल्या व्हिडिओचं एक्सक्लुझिव्ह पार्ट आहे. <laughs> मस्त.
म्हणजे अजून कुठेच आम्ही एक्झिबिशन्सला पण घेऊन नाही गेलो आहे, फक्त आपण आजच.
बरं, वा वा वा, मस्त. काय रेंज जाते या बॅगची?
हा 550चा पीस आहे.
550. आणि किती क्लासी वाटतंय ना, म्हणजे हे होल्डरच किती मस्त आहे. क्वालिटी खूप कमाल आहे, म्हणजे एकदम जाड आहे होल्डर, बऱ्यापैकी तुम्हाला म्हणजे पकडताना त्रास होणार नाही, स्ट्रॉंग आहे, मस्त. आणि हे परत स्लिंगमध्येही कन्व्हर्ट होईल ना?
स्लिंगमध्ये याच्यात आपण मॅचिंग स्लिंग टाकली.
बरं, अच्छा, सेम मॅचिंग कलर आहे.
Same.
बरं. आणि हे रिमूव्ह करण्यासाठी आणि लावण्यासाठी पण किती मस्त आहे. आणि अगेन हे ॲडजस्टेबल आहे का?
Yes, adjustable हो.
अरे वा, सो ॲडजस्ट करू शकता. आणि हे साधारण असं किती मस्त वाटतंय ना, it's looking cool. मला हे खूप आवडलं. हा कलर बघा किती छान आहे, मस्त. त्या गोल्डनही छान दिसतोय.
येस, आता हो, आहे.
सो ह्याच्यात आपल्याकडे कलर ऑप्शन्स येणार आहेत का अजून? किती कलर ऑप्शन्स असतील?
साधारण एक 6 कलर याच्यात अवेलेबल, 5 ते 6 Colours available.
6 कलर्स. वा, खूप सुंदर आहे.
गोल्डन सगळ्या साड्यांवर जाण्यासाठी.
अरे वा.
बुट्टी
अच्छा, सो हे प्लेन मटेरियलमध्ये होतं आणि ह्याच्यावरती मात्र तुम्हाला बुट्टी बघायला मिळणार आहे.
बुट्टी आहे.
आणि हा जो पॅच वापरण्यात आला आहे ना तो पण खूप कमाल वाटतोय. Very nice. ह्याची काय रेंज म्हणालात पुन्हा एकदा?
550 ओनली.
550.
50.
खूपच मस्त आहे. तर मंडळी, तुम्हाला paithani संबंधी कोणतेही प्रोडक्ट्स यंदा गणेशोत्सवासाठी, रक्षाबंधनासाठी आणि सोबतच तुम्हाला बाकी फंक्शनसाठी गिफ्टिंग आयटम्स वगैरे हवे असतील तर मग नक्कीच तुम्ही कनेरा या ब्रँडला संपर्क साधू शकता. कविताताई आणि त्याचसोबत त्यांचे मिस्टर आहेत अमित दादा, हे सगळं रन करतात आणि त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. फेसबुक पेज, Instagram पेजची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. Thank you so much दादा, इतकी छान माहिती दिली त्याबद्दल. पण मगाशी तुम्ही एक्झिबिशनचा उल्लेख केला तर मला जाणून घ्यायला आवडेल की जे कोणी दुसऱ्या शहरातनं हा व्हिडिओ पाहतायत तर तुम्ही कोणकोणत्या शहरात जाऊन एक्झिबिशन्स करणार आहात किंवा अपकमिंग एक्झिबिशन तुमचे कोणते आहेत जिथे फिजिकली येऊन लोक हे सगळं बघू शकतील?
ओके, आता आपण पुण्याला आहे बाणेरमध्ये 9, 10, 11 तारखेला.
ओके, बरं,
त्यानंतर त्याच्या पुढच्या सॅटर्डे संडे आपण मुलुंडमध्ये आहे.
ओके,
त्यानंतर दादरमध्ये आहे आणि कोल्हापूरला पण येणार आहे.
बरं,
पुण्याला तर रेग्युलरच असतो आम्ही.
क्या बात है. तर मंडळी, त्यांच्या इन्स्टा पेजला नक्की जाऊन तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला त्यांचे सगळे अपडेट्स तिकडनं मिळू शकतात. Thank you so much Amit दादा, इतकी छान माहिती दिली त्याबद्दल.
Thank you.
मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि इथे शॉपिंग करणार असाल तर मग तुमचा फीडबॅक कमेंट बॉक्समध्ये टाकायला अजिबात विसरू नका. Thank you for watching.